नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार होतो चौदा जुलै रोजीचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा havaman andaj. याचबरोबर या आठवड्यामध्ये कसा पाऊस असेल याबद्दलही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम monsoon सुरू झाल्यापासून म्हणजे एक जून पासूनचा जर विचार केला, एक जून ते तेरा जुलैपर्यंत या दीड महिन्यात monsoon चा जर विचार केला, सर्वाधिक कमी पाऊस हा मराठवाड्यामध्ये झालेला पाहायला मिळतो. याचबरोबर सरासरी एवढा पाऊस जर पाहिलं, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भातील काही भागामध्ये ही सरासरी एवढा पाऊस पाहायला मिळतो. सर्वप्रथम मॅपनुसार जर पाहिलं तर परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव असेल, याचबरोबर अहिल्यानगर या भागामध्ये सर्वात कमी पाऊस म्हणजे अत्यल्प पाऊस त्या ठिकाणी आपल्याला या दीड महिन्यामध्ये पाहायला मिळाला. याचबरोबर सोलापूर, बीड आणि जालना या तिन्ही जिल्ह्यामध्येही अत्यल्प असाच पाऊस आपल्याला पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर जर पाहिलं तर सांगली, सातारा, रत्नागिरी, ठाणे, सिंधुदुर्ग, रायगडचा का भाग असेल, याचबरोबर अहिल्यानगर सॉरी छत्रपती संभाजीनगर, जळगाव, धुळे, बीड, अकोला, अमरावती, वर्धा तसेच यवतमाळ असेल, वाशिम जिल्हा असेल या भागामध्ये सरासरी एवढा पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर पुणे आणि कोल्हापूर, याचबरोबर विदर्भातील जो पूर्वेकडचे भाग असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा जो पट्टा असेल या भागामध्येही सरासरीपेक्षा जास्त पाऊस आपल्याला पाहायला मिळाला. पाठीमागच्या आठवड्यापासून जर विचार केला, विदर्भामध्ये अतिशय मुसळधार पाऊस झाला. याच कारणामुळे विदर्भामध्ये पर्सेंटेज हे जास्त पाहायला मिळतं. याचबरोबर नाशिक, रायगड या भागात जर पाहिलं, या भागामध्येही पाऊस हा अतिशय जास्त पाहायला मिळाला. मुंबई असेल, मुंबई शहर असेल, उपनगरचा काय भाग असेल या भागामध्येही पाऊस हा अत्यल्प आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर येणार चोवीस तासाचा आपण विचार जर केला, सध्याची monsoon स्थिती जर पाहिली, राज्यामध्ये कोणताही ॲक्टिव्ह प्रणाली नाही, वा वातावरणाचा सिस्टम्स नाही आहे, त्यामुळे राज्यात येणाऱ्या काही दिवस पावसात खंड राहण्याची दाट शक्यता आहे. पाऊस जर झाला तो पण काही वेळापुरता मर्यादित ठिकाणापुरताच पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्य शक्यता. सर्वप्रथम monsoon च्या अक्षरेषेचा विचार केला, राजस्थान, अजमेर या ठिकाणी जे कमी दाब आहे त्या ठिकाणी पोहोचला आहे. याचबरोबर पश्चिम बंगालचा दक्षिण भाग असेल म्हणजे बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक चक्राकार वारे तयार होते. या चक्राकार वारा आणि ह्या कमी दाब असतो या भागामध्ये जोड क्षेत्र निर्माण झालेलं आहे. पाऊस जर आहे तोही या जोड क्षेत्रापुरता निगडीत पाहायला मिळत आहे. देशाचा जो दक्षिण भाग असेल, दक्षिण भागामध्ये सर्वात कमी पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर येणार चोवीस तासात म्हणजे आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत राज्यात पावसाचा विचार केला, राज्यात कोणत्याही विभागामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. जोरदार पाऊसही आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता फार कमी आहे. सर्वप्रथम कोकणाचा जर विचार केला, कोकणाचा रत्न सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी असेल आणि रायगडचा जो दक्षिण भाग आणि जो समुद्र सपाटचा भाग जो असेल, काही तालुके असतील याच भागामध्ये काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मात्र जे घाट माथ्याकडचे संपूर्ण भाग असेल, सावंतवाडी, कणकवली, वैभववाडी, देवरुख, चिपळूण, खेड, पोलादपूर, महाड, खालापूर, मुरबाड हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला एकदम हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. मुंबई असेल, मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण या भागाचा जर विचार केला या भागामध्येही काही वेळापुरता हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र जो प्रमाण असेल ते अत्यल्प राहण्याचीही शक्यता. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्र कोल्हापूर, सांगली, सातारा, पुण्याचा जो संपूर्ण घाटमाथ्याचा भाग असेल या भागामध्ये एकदम लाईट रेन पडण्याचीही शक्यता, म्हणजे एकदम हलक्या स्वरूपाचा तुरळक स्वरूपाचाच पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. जो पूर्वेकडील जो भाग असेल पूर्वेकडील भागामध्ये मात्र ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. अधूनमधून पावसाच्या हलक्या सरी पाहायला मिळण्याचीही शक्यता. याचबरोबर सोलापूर असेल, याच पुण्याचा जो पूर्वेकडील भाग, अहिल्यानगर या भागाचा जर विचार केला या भागामध्येही पावसाची शक्यता फार कमी आहे. ढगाळ वातावरण काही ठिकाणी राहू शकतं, म्हणजे पाऊस मात्र येणाऱ्या काही दिवस त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार नाही. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, संपूर्ण मराठवाडा असेल, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड असेल, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग या भागामध्येही पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा जो उत्तर भाग असेल, कन्नड, सिल्लोड, वैजापूर, खुलताबाद या भागामध्ये कदाचित एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची ही शक्यता आहे. याचबरोबर खानदेशचा जर विचार केला, खानदेश नाशिकचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. याचबरोबर सरगना, पेठ, कळवण, दिंडोरी, इगतपुरी, सिन्नर हा भाग जर पाहिला या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. याचबरोबर जळगावचा उत्तरेचा भाग तसेच धुळे, साक्री आणि नंदुरबारचा अक्कलकुवा हा उत्तरेचा भाग असेल या भागामध्येही एक ते दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस त्याही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. मात्र जो दक्षिण भाग असेल या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतो. तसेच विदर्भाचा जर विचार केला, बुलढाणा, अकोला, अमरावती दक्षिण भाग, यवतमाळ, चंद्रपूर, वर्धा, वाशिम हा संपूर्ण पट्टा असेल या भागामध्येही ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. ढगाळ वातावरण मात्र त्या ठिकाणी कदाचित एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळू शकतं. मात्र जो पूर्वेकडचा भाग असेल, गडचिरोलीचा पूर्व भाग, भंडारा, गोंदियाचा उत्तरेकडील भाग असेल, नागपूरचा उत्तर भाग आणि अमरावतीचा हा उत्तरेचा भाग असेल या भागामध्ये एक ते दोन ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम सरी पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर संततधार पाऊस मात्र या ठिकाणी म्हणजे राज्यात येणाऱ्या काही दिवस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता फार कमी आहे. कारण की monsoon ची जी अक्षरेषा आहे ती अक्षरेषा उत्तरेला सरकले. ज्यावेळेला अजून एखादी सिस्टम बंगालच्या उपसागरामध्ये तयार होईल त्यावेळेला राज्यामध्ये पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर ए I am डीच्या म्हणजे हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि घाटमाथ्याचा भाग म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे तसेच पालघर असेल, कोल्हा पुण्याचा पश्चिम भाग, सातारा पश्चिम, कोल्हापूर पश्चिम, याचबरोबर नाशिक प पश्चिम, धुळे, नंदुरबार आणि नाशिकचा प जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. या भागामध्ये हलक्या मध्यम सरी आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता. राज्यात इतरत्र संपूर्ण विभागामध्ये जर पाहिलं, संपूर्ण भागा जिल्ह्याचा जर विचार केला कोणत्याही जिल्ह्यामध्ये कोणताही अलर्ट नाही. मात्र काही वेळापुरता स्थानिक दर निर्माण होतील व एक ते दोन ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याचीही शक्यता. हे होतं येणारा चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल ऑन नक्की करा. धन्यवाद.